मंठा तालुक्यातील महावितरणाच्या गलथान कारभारामुळे सततच्या वीज खंडामुळे ग्रामस्थ त्रस्त झाले आहे. फुकटच आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. महावितरणाच्या मंठा कार्यालयाकडून गावाला विद्युत पुरवठा करणारे केबल अतिशय निकृष्ट दर्जाचे असून थातुरमातुर जोडणी केल्यामुळे वाऱ्याची झुळूक, पावसाची चाहूल लागताच गावातील वीज पुरवठा खंडित होतो. गावाला व्यवस्थित वीज पुरवठा होत नसल्यामुळे दैनंदिन घडी विस्कळीत होत आहे. त्यात गेल्या काही महिन्यापासून रुजू झालेले लाईनमन संतोष खंदारे हे निष्काळजीपणाचे सेवा देत असल्याने विद्युत पुरवठा वारंवार विस्कळीत होऊन घरगुती उपकरणे जळत आहेत. त्यामुळे गावकऱ्यांचा लाईनमनवर रोष निर्माण झाला असून गावाला तत्पर सेवा देणारा लाईनमन कर्मचारी हवा अशी ओरड गावकरी करीत आहे. मात्र खंदारे हे रुजू झाल्यापासून गावात केव्हा येतात आणि केव्हा गावातून निघून जातात हेच लोकांना माहिती नाही. भलत्याच लोकांकडे बिल वाटपास देत असून त्यामुळे वेळेवर बिल मिळत नसल्यामुळे गावातून होणाऱ्या 100% वसुलीला ब्रेक बसला आहे. ग्राहकांना लेट बिल भरण्यामुळे आर्थिक भुर्दंड बसत आहे. त्यातच वारंवार विस्कळीत होणाऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे गावकरी त्रस्त झाले आहेत. विस्कळीत होत असलेल्या विद्युत पुरवठ्यामुळे घरगुती उपकरणे जळत असून त्यांची दुरुस्ती करण्यासाठी गावकऱ्यांना भुर्दंड सोसावा लागत आहे. एकीकडे गावकऱ्यांना सुरळीत विद्युत पुरवठा मिळावा, लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी शासनाने गावोगावी लाईनमन दिले आहेत. मात्र लाईनमन उंटावरून कारभार हाकत आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेऊन केहाळ वडगावासाठी तत्पर सेवा देणाऱ्या लाईनमन कर्मचारी यांची नेमणूक करावी अथवा लाईनमन खंदारे यांना काम करण्याची ताकीद द्यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
आम्ही सर्वजण केहाळ वडगाव येथील रहिवासी असून मागच्या 2 वर्षापूर्वी आम्ही आमच्या गावातील लाईटचा मुद्दा मीडियाच्या माध्यमातून, दैनिक चालू वार्ताच्या माध्यमातून आम्ही हा मुद्दा मांडला होता. त्यानुसार आम्हाला आमच्या गावात केबल जोडणी करण्यात आली. आमच्या गावातील जवळपास 80 ते 90% मीटर घेण्यात आलेले आहेत. तरीसुद्धा आम्हाला हे मीटर पैसे भरून सुद्धा आम्हाला मनस्ताप सहन करावा लागत आहे. आमच्या गावातील लाईट 8-8 तास परमिटच्या बहाण्याने बंद केली जाते आणि जी लाईट येते त्याच्यात पण कधी लाईट कमी होते, कमी जास्त होते. आमच्या घरातील फॅन, इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं दिवसेंदिवस जळत आहे. त्यासाठी आम्हाला पुन्हा पैसे भरावे लागत आहेत. हा आता असं वाटायला लागलंय की हे पैसे भरून आम्ही मनस्ताप सहन करतोय आणि आमच्याकडे कोणीही कोणी लाईनमन येत नाही किंवा कोणीही याची दखल घेत नाही. वरिष्ठांनी याच्याकडे लक्ष द्यावे हीच आमची विनंती आहे.